तर नमस्कार मित्रांनो, मी Mansi Rawool तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मित्र हो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्या तुम्हाला सांगणार आहे की कोकणात भुताटकी आहे की नाही यावरचं मत मी या व्हिडिओतून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर नमस्कार मित्रांनो, मी Mansi Rawool तुमचं आजच्या एका नव्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मित्र हो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोकणात भुताटकी आहे की नाही. तर कोकण म्हटल्यावर भूतं, देवचार, देवपान ह्या अशा प्रकारच्या अनेक सगळ्या गोष्टी कोकणी माणसाच्याच नव्हे तर इतर प्रत्येक माणसाच्या नजरेसमोर येतात. हां, सगळ्यांच्या मनात या सर्व गोष्टींवरून एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यावरच मी त्यावरच मी माझे मत तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओ थ्रू मांडणार आहे की कोकणात भुताटकी आहे की नाही. म्हणजे जिथपर्यंत मला माझ्या आजी आजी आजोबांनी माहिती सांगितली आहे तीपर्यंत ती फक्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी नक्कीच बघा. तुम्हाला माझ्याकडून निदान थोडीफार तरी काहीतरी माहिती भेटेलच. तर मित्रांनो, सुरुवात करूया. आजकाल भरपूर सिरियल, चित्रपट कोकणावरती यायला लागले आहेत. कोकणातलं जीवन छान सुंदर बालपण, कोकणातील माणसांची मेहनत, त्यांची जीवन जगण्याची शैली हे सगळं दाखवण्यापलीकडे काहीतरी भलतंच व्हायरल होण्यासाठी दाखवलं जातं की कोकणात म्हणे भुताटकी आहे, असं काहीतरी अंधश्रद्धा हे सर्व काही दाखवलं होतं. उगाचच काहीही लोकं व्हायरल होण्यासाठी दाखवतात. कोकणातील लोकांची लोकांचे जीवन हे सगळं दाखवण्यापलीकडे काही अंधश्रद्धा दाखवली जातात. सिरियल, चित्रपट अनेक असे काय काय वेगवेगळे वेबसिरीज कोकणावरती यायला लागले. निसर्गाची सगळी रूपं जर तुम्हाला बघायची असतील तर ती आहे माझ्या कोकणात. नदी असेल, डोंगर असेल, समुद्र असेल, असे सगळ्या प्रकारचे सौंदर्य लाभले आहे माझ्या कोकणात. फक्त काय तो बर्फच तेवढा पडत नाही, तो तेवढा फक्त काश्मीरला पडतो, तेवढाच कमी आहे. बाकी सगळं काही सौंदर्याने फुललेलं नटलेलं असं माझं कोकण. बाकी हे जे जंगल, झाडं व परत पक्षी, प्राणी, ही कोकणातली माणसं, हे सग ही सगळीजणं निसर्गाच्या सानिध्यात राहतात. तीच निसर्गाच्या म्हणजे पंचमहाभूतांच्या सानिध्यात राहतात.
व एक ऊर्जा त्यांच्या मनात करत असते. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी जागा राखून ठेवल्या जातात. अनेक जंगलांमध्ये एक दगड असतो, त्याला देव मानले. पहिल्यांदाच्या काळातील माणसं त्या दगडाला देव मानायची. निसर्ग हा त्यांचा देव, निसर्गासमोर ती नतमस्तक व्हायची. त्यामुळे अशा काही राखून ठेवलेल्या जागांना राखणदाराच्या जागा अशा आमच्या कोकणात. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या जागांना माणसांनी राखणदारांच्या जागा म्हणून ठेवल्या आहे आणि निसर्गाला कुठेतरी देवराईमध्ये नमायला पूजायला सुरुवात केली तेव्हा यातूनच या सगळ्या आध्यात्मिक ऊर्जेचा जन्म झाला. इथे राहणारी माणसे व दुसरीकडे सह्याद्री पर्वत. सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी राहिल्यामुळे कोकणात पहिल्यांदा कोण पोचायचं नाही. कोकण हे एकदम असं एका साईडला, म्हणजे कोकण म्हणजे तेव्हा कोकणाची जास्त कोणाला ओळख नव्हती. कोकण हे साईडला होतं पन्नास साठ वर्षापूर्वी. एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी खूप त्रास व्हायचा, कारण की तेव्हा नद्यांना पाणी यायचं, समुद्रांना खूप पाणी यायचं, त्याच्यामुळे दुसरीकडे जाणं खूप असं कठीण होतं. पण आता होणाऱ्या विकासामुळे, जगातील होणाऱ्या विकासामुळे हे सगळं शक्य होत आलं. आपण एका गावातून दुसऱ्या गावात जाऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टीतूनच एक कोकणाची अशी चांगली अशी एक ओळख झाली आहे. कोकणात चांगल्या प्रकारचा विकास होत आहे. तर मित्र हो, राखणदार म्हणजे प्रोटेक्टर. आजही आपण जंगलात राहतो. या जंगलामध्ये आजही माणूस राहतो. आमच्या साईडला अजूनही आमच्या तिकडे वाड्याकडे शेतात आणि माणसं राहतात. आमचे आजी आजोबा राहतात. विचार करा मित्रांनो, पन्नास साठ वर्षापूर्वीची लोकं कशी राहायची त्या जंगलामध्ये. तर मंडळी, पन्नास साठ वर्षापूर्वीचं कोकण आठवा, जरा नजरेसमोर ठेवा तो आढावा, ठेवा ते नजरेसमोर कोकण आपलं. नजरेसमोर ठेवल्यानंतर बघा, आठवा, अशा कुठेतरी आडोशाला अशा नारळींच्या झाडाखाली अशी घरं आहेत, त्यामध्ये ती माणसं अशा भयंकर प्राण्यांच्या सानिध्यात ती जंगलामध्ये राहत आहेत. विचार करा, तेव्हा ह्या सगळ्यासाठी त्या माणसांची माणसांचे संरक्षण करण्यासाठी करण्यासाठी त्यांचा कोणतरी प्रोटेक्ट हवाच ना. तो प्रोटेक्टर म्हणजेच आहे आमचा राखणदार. आमच्या कोकणात राखणदारांची नावे म्हणजे गिरोबा, मालोबा, खंडोबा, देवोबा, वेतोबा अशी अनेक प्रकारची नावे पडतात. तर मित्र, या नावांना पण काही ना काहीतरी अर्थ जुळलेला असतो. आता गिरोबा हे नाव फणसाच्या झाडाचा तो देव करतात म्हणून त्याला गिरोबा नाव पडलं. तर सांगलीमध्ये दरवर्षी गिरोबा देवस्थान जागृत आहे. दरवर्षी तिथे गिरोबा गिरोबा पूजला जातो मार्च ते होळीच्या टायमिंगला. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा कधीतरी तिथे येऊन भेट देऊ शकता. अत्यंत जागृत देवस्थान आहे. तसेच इतरही ठिकाणी, इतरही कोकणात प्रत्येक ठिकाणांवरून त्या त्या राखणदारांची नावे ठेवलेली आहेत. जल, जंगल आणि जमीन या जमिनीतील राखणदार हेच आपल्याला सांभाळणारे आहेत, हेच आपल्या कोकणी माणसांना सावरून घेणारे आहे. जे कोकण डिस्कवरीमधून जगासमोर यायला हवं.
ते अगदी कुठच्या तरी फालतू सिरियलमधून येत आहे आणि काहीतरीच दाखवलं जात. हा एका प्रत्येक कोकणी माणसाचा अपमानच आहे. माझासुद्धा हा एक अपमानच आहे. मित्र हो, आपण कुठेतरी अडकलो या सगळ्या अंधश्रद्धांमध्ये. या समाजामध्ये आत्ताच ही अंधश्रद्धा झाली आहे. आधी लोक निसर्गाला देव म्हणायची, त्याच्यासमोर नतमस्तक व्हायची, दगडात आपला ती देव मानायची. आपण कशामध्ये आपला देव शोधतोय बघा. आपण बघतोय की आज समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवली जाते. आज बघतोय जगामध्ये अंधश्रद्धा पसरवली जाते कोकणाबद्दल. आपण सर्वांनी कोकण समजून घ्यायला हवं. Feel the Konkan. तर मित्रांनो, आपण सगळ्यांनी मिळून या कोकणाला या अंधश्रद्धेतून मुक्त करायला हवं. धन्यवाद मित्रांनो, thank you so much तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. तर मंडळी, मी माझं जे मत होतं स्वतःचं, जी मला माहिती माहीत होती ती ती तुमच्यापर्यंत पोहोचवली. सो मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.